हाय, कशा आहात? बऱ्यात ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करताय. तर आरोही, तुला आज काय प्यायचं आहे सांगून दे. गरमीच्या काय प्यायचं आहे आरोहीला? सरबत. लिंबू आणलेले आहेत, तर सरबत करून देते आरोहीला. रामला प्यायचं आहे का? राम खेळून राहिले, त्याला सरबत काही समजत नाही. तर मी आता तिला सरबत करून देते. आणि गरमी पण खूप होऊन राहिलेली आहे. तर 3 लिंबू आहेत आणि 4 आणलेले होते, एक ठेवलेला आहे आणि 3 याचा सरबत करून देते. लाग रामले प्यायचं आहे का सरबत? प्यायचं आहे ना? सांडल गुड्डन सांडून जाईन, राहू दे ना. रामले प्यायचं आहे ना? ए बापू साईडले वे, अंधार नको करू आई, अंधार होते ना, अंधार होऊन राहील ना. ए
अरे
हा करूच नाही रे, बाहेर नाही, बाहेर टाकलो रे. सरबत नाही करू देत काय? मावला बहिणीच मारते. नाही मारू दादा आहे ना कुठं दादा आहे ना. ना घे तुला पण या लिंबू दे बरं खेळायला, एक ठेवलाय लिंबू.
अरे टकलू महाराज.
पेरून घेते याला. आरोहीचा आज नाकटोचाच आहे हो ना? अरे अरे दिसून नाही राहिले हा. अरे राम पण दिसून राहिलेला आहे. नाकटोच आहे राम. तर टोचून का आपण का ना? भीती नाही वाटत कुठे नाक टोचाले?
नाही.
तर ठीक आहे, भीती नाही वाटत ना? हा तू हुशार आहे. तर मग नाक टोचून घेऊन आपण. हा झाले तर आता पिरून आपण इथं आता साखर टाकून देऊ. झालेच आहे. आता साखर टाकून देते. तुला गोड पाहिजे का? कप घेऊन. मिक्स करून घेऊ असं.
आतापासून खूपच गरमी होते नाही? खूपच गरमी आहे. रामला जास्त गरमी होते आमच्या घरी. आरोहीला होते का गरमी?
हो.
आरोहीला होते नाही?
हो. आम्ही थंड पाण्याने आंघोळ करतो मग.
थंड पाण्याने आंघोळ करते आरोही, गरमी होते तर.
रडत नाही आंघोळ करा थंड पाण्याने.
हो, रडत पण नाही आरोही आंघोळ करायला.
हसते पानू मला टबलू.
राम रडते ना आंघोळ करायला?
हो हो. रडते त्याले.
पडशील ना. हा, राम लिंबू सोबत खेळून राहिलेला. दे. चाय कारणी कोण गळ्यामध्ये काढलो. आता गंजामध्ये टाकून देऊन गारलेला.
नाही ते फल पडत तशीच ठेवल्या का खाल्ल्या टाकीत ना.
नाही ना, थोड टरबूज आहे थोडसा.
त्याचं तसेच फल ते
तर तशीच सरबत दे. पाहिजे का राम? पाहिजे का आई? देऊ? दे ना, कप घे ना, देतो ना. देते ना, देते ना, देते ना. हे घे. कसं झाला?
चांगला.
गोड आहे का?
चांगला.
हो.
येतेस का रे टकल्या?
टकलून नाही आवडत तर दे म्हणते.
ते म्हणते नाही.
पाणी नाही, त्याला वाटत आहे का पाणी आहे, पण तो पाणी नाही, सरबत आहे राम.
ये रे धर, ये ये.
थांब, रामने पाजून पाहू ना. घे, थांब. पाहू, बघून पाहू आपण कसं आहे. नाही नाही बाबा, खोकला म्हणजे उगा. नाही नाही नाही, कुठं तू पिऊन घे तो नाही.
मी ना पाहत आई
थोडंसं ठेवून.
माझे बोंबला रे बाप चालते.
राहू दे, मी पिऊन घे. नाही, आपण नाही पिऊ. हम्म? आपण बिस्किट खायचं. बसून ज्यांना पाय नाही दुखत का तरी देच म्हणते. हम्म? झालं पिऊ ना आता मी पिऊ, मी पिऊन. गोड. बसून जा.
हा.
बसणार आहे टाकू, पडून जाशील ना, लागून जाईल.
ये.
अंदा दे दे, घे घे रामला घे घे. नाही बाबा, खूप लागते राम.
आंबट आहे ना रे.
आंबट आंबट दे दे म्हणून राहिला.
पकडलं
नाही बाबा.
राम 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 बॉल खेळून राहिलेला आहे.
आजी
ते मस्ती काय गुड्डनची मैत्री आणि ते गुड्डन बॉल खेळून राहिलेले. इथं मांडलेली आहे भात. गुड्डन, आता आपल्या घरी कशाची भाजी करताय?
चांगली वाली
चांगली वाली तर कायची भाजी?
वांग्याची.
वांग्याची नाही. तुझे बाप्पा चिकन आणणार आहे.
चिकन.
चिकन.
चिकन. चिकन वाला.
तुला आवडते का? आवडते
हाव.
हो का? तर पप्पांना आवडते चिकन मटन आवडते पप्पाला, बकरीचं मटन. हो ना रामू? राम खेळून राहिले, मस्त मस्ती करते, ऐकतच नाही. ते चिलबुल पांडे आहे ते वाले, ते जास्त चिलबुल पांडे आहे, ते चिल्लावून राहिले खूप. इथे घेतले कांद्याचा पेस्ट, टमाटरचा पेस्ट, अद्रक लसणाचा पेस्ट आणि खडा मसाला. आरोहीचे पप्पा याच्या तिकडे गेल्यात मार्केटमध्ये घ्यायला चिकन, म्हणजे कंपनीतून येता येतच नाही का, तर ते याचे साथ अजून त्याचीच वाट बघून राहिली. पोळ्या काही करत नाही कारण की सकाळच्याच पोळ्या आहेत, तर मग भातच मांडली. आता भाजी बनवायची राहिली, सर्व रेडी आहे, फक्त आणायचे आहेत भाजी. ए गुडन लागून जाईल. मग मस्ती कर, खूप मस्ती करते. दिवाण किती व्यवस्थित करा असा राहते दिवाणाच हालत. मग आता असं आहे, मग काही वेळानंतर बिघडून जाते पूर्ण दिवाणाची हालत, हो ना. याचीच आहेत तुझे पप्पा. बापू राम काय खायचं नाही राम. राम बिचार खाली खेळून राहिलाय, हो ना राम? उभा उभा पडशील. आंघोळ करून दिली दोघांची पण, गरमी होते तर आंघोळ करून द्यायला. इथे माझ्या अंगणामध्ये मुलांना खेळवून राहिलेली आहे आणि आरोहीचे पप्पा यांनी चिकन आणला होता मार्केटमधून, तर चिकन धुवून राहिलेले आहे.
का चिकन?
मी गॅसवरती मांडलेले तेल गंजामध्ये, तर तेल गरम झालेलं आहे, तर तेजपान टाकून घेतले मी. तर तेजपान टाकून झाल्यानंतर अद्रक लसूणचा पेस्ट, म्हणजे आज माझ्या आईनेच वाटला होता, नाहीतर मीच वाटते. तर अद्रक लसूण याचा पेस्ट, कांद्याचा पेस्ट टाकून घेतले मी. यांना पण छानपैकी शिजून देते. इथे कांद्याचा पेस्ट शिजलेला आहे छानपैकी. तर आता मी अद्रक लसणाचा पेस्ट टाकून घेते, यांना पण छानपैकी शिजू देते तेलामध्ये.
इथे अद्रक लसणाचे पेस्ट चांगल्यापैकी शिजलेलं आहे तेलामध्ये. तरी वाटीमध्ये तुम्हाला दिसून राहिलेलं आहे. हा चिकन ग्रेव्ही मसाला आहे आणि खडा मसाला मी टाकलेली आहे अगोदरच. तर आता हे टाकून घेते चिकन ग्रेव्ही मसाला याच्यामध्ये तेलामध्ये. यांना पण छानपैकी शिजू देते. मी व्हिडिओ शूट करतानाच आरोहीच्या पप्पांनी मला मोबाईल मागला होता, कारण की त्यांना PFचं काम करावं लागते, तर त्यांना मोबाईल पाहिजे दोन दोन.
वाळ वाळ भाजी वाळ.
तर इकडे माझी आई ताट वाढून राहिलेली आहे, तर लाईनच गेली. तर हे सर्वजण जेवण करून राहिलेले आहेत. तर मी रामला बाहेर पकडून फिरवत होती, तो रडत होता, तर तो राहतच नव्हता, कारण की आमच्या रूममध्ये एवढी गरमी असते ना, फॅन लावून सुद्धा जास्त गरमी जास्तच होते गरमी. तर त्याला पकडून फिरवली, तर तो फिरवता फिरवता माझ्या हात कसा खाताय काय त्याची मान झोपला रामू. सर्वात उशिरा जेवण माझा झाला, कारण की लाईन गेली होती. तर राम रडत होता, तर त्याला बाहेर पकडून ठेवली होती, तर तो झोपून गेला. आणि झोपलाय पाण्यामध्ये. मला भांडे घासायचे आहेत. बघू शकता भांडे आहेत जेवण केलेले घासायचे आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Bye bye.